नमस्कार, मी Ashvin Mahajan, तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातम्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे माढ्यात पाडा, साताऱ्यात राडा, सांगलीत कोणाला धोका. आपण तीन मतदारसंघाविषयी आज बोलणार आहोत, त्यात madha, satara आणि सांगली याविषयी आपण चर्चा करूया. साहजिकच आहे, सुरुवात करूया madha या मतदारसंघापासून. madha हा मतदारसंघ आपल्याला माहिती आहे की सगळ्यात आधी दोन हजार नऊमध्ये तो आला शरद पवार यांच्या उमेदवारीमुळे चर्चेत. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे अगदी थोड्या मताने सदाभाऊ खोत यांचा पराभव झाला होता आणि जिंकले होते मोहिते पाटील. दोन हजार एकोणीसमध्ये मोहिते पाटील भाजपात गेले. त्यानंतर अशी चर्चा झाली की तिथे त्यांच्या मुलाला उमेदवारी मिळेल, पण ऐनवेळी नाईक निंबाळकर घरातून रणजित नावाच्याच नाईक निंबाळकर यांना संधी मिळाली आणि ते खासदार झाले. त्यांच्या खासदार होण्यामागे मोहिते पाटील यांचा मोठा हात होता. एक लाख मतांचं लीड माळशिरस या मतदारसंघातून म्हणजे मोहिते पाटील यांच्या मतदारसंघातून निंबाळकर यांना मिळालं होतं आणि साधारण त्याच लीडमुळे त्यांचा विजय झाला होता. बाकी तीन मतदारसंघात त्यांना म्हणावं असं लीड नव्हतं आणि तीन मतदारसंघात तर लीडच नव्हतं. त्यामुळे तिथे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची यावेळची लढाई ही कठीणच होती, पण भाजपने त्यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. मोहिते पाटील यांनी साहजिकच आहे बंडाचा झेंडा उभारला आणि त्यानंतर त्यांच्या उमेदवारीला विरोध केला. एक प्रकारे त्यांना विरोध म्हणून मोहिते पाटील सुरुवातीला आक्रमक झाले, पण आता त्यांनी थेट शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत उमेदवारी मिळवली, जवळपास मिळवलेलीच आहे आणि निंबाळकर यांना पाडण्यासाठी माढ्यामध्ये खरी लढाई सुरू झालेली आहे. तर madha मतदारसंघ आपल्याला माहिती आहे की धैर्यशील जे मोहिते पाटील आहेत त्यांनी आक्रमकपणे विषय मांडला. अगदी माळशिरसच्या आमदाराला सुद्धा त्यांनी ठोकून काढलं आणि निंबाळकर यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. माढ्यामध्ये काय वाटतं, दोन मोठी घराणी एकमेकांच्या विरोधात उभी आहेत, काय वाटतंय?
एक गोष्ट स्पष्ट आहे की शरद पवारांचा इंटरेस्ट हा माढ्यामध्ये, त्यांचा आजोळ माढामध्ये असल्यामुळे आधीपासून राहिला आहे. कारण एकतर बारामती, फलटण याला लागून madha आहे. तेव्हा शरद पवारांना माहिती आहे की इथलं मोहिते पाटील घराणं असेल, त्या घराण्याची आजूबाजूला सत्ता असेल किंवा छोटी मोठी जी घरं आहेत परिचारकांची किंवा अगदी मोहिते पाटलांच्याच घरामध्ये दोन तीन फ्रॅक्शन्स आहेत की कधी शरद पवारांबरोबर कोणी राहिलं तर कोणी भाजपसोबत गेलं. मला आठवतं आहे की विजयदादा मोहिते पाटील जेव्हा शरद पवारांसोबत होते तेव्हा त्यांचे बंधू म्हणून प्रतापसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबत गेले होते. सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता या क्षणी मोहिते पाटील घराण्यामध्ये एक आमदारकी आहे, ती विधान परिषदेची रणजितसिंह निंबाळकर, रणजितसिंह मोहिते पाटील, ते भाजपचे आहेत. आत्ता असं झालेलं आहे की ही सगळी जी घराणी आहे किंवा जुने जाणते जे काँग्रेसच्या नाळेत गुंपलेली जे नेते मंडळी किंवा घराणी आहे ती परत बॅक टू काँग्रेस किंवा काँग्रेसशी अलाइड असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का येते हा एक खूप महत्त्वाचा विषय झाला. याचं कारण असं की जी साखर कारखानदारी आहे त्या साखर कारखानदारीमुळे इथेनॉलच्या प्रश्नाला घेऊन सध्या भाजपच्या विरोधात हा रोष आहे. आणि म्हणून मग एक तर सहकार क्षेत्र आहे, भाजपचं सरकार राज्यात जेव्हापासून आलं तेव्हापासून सहकार क्षेत्राकडं खास करून साखर कारखानदारी जी सहकार क्षेत्रातली आहे त्याकडं कमी अधिक प्रमाणात दुर्लक्ष झालं. आणि मग शरद पवारांशिवाय साखर कारखानदारी ही जर का पुढे जात असेल तर ती कशा पद्धतीनं पुढे जाते आणि भाजप ती आपल्याला तेवढं पुढे जाऊ देईल का, या विचारानं सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक घुसळण पुन्हा सुरू झालेली आहे. आणि त्याचा पहिला पाडाव हा माढ्यामध्ये आला. अकलूजमध्ये आपल्याला प्रत्यय आला की काल विजयसिंह मोहिते पाटील जे आता व्हीलचेअरवर आहेत, त्यानंतर त्यांना भेटायला शरद पवार स्वतः गेले, सोबत सुशीलकुमार शिंदे, शरद पवारांचे मित्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री, आठवत असतील सुशीलकुमार शिंदे जेव्हा काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले तेव्हा सुशीलकुमार शिंदेंच्या मदतीला उपमुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी विजयसिंह मोहिते पाटलांना दिलं. सुशीलकुमार शिंदे यांच्याच नेतृत्वात जेव्हा दोन हजार चारच्या निवडणुका झाल्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची, तेव्हा उपमुख्यमंत्री हे विजयदादा मोहिते पाटील होते आणि ते सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटलांना भेटायला गेले. त्याच भेटीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेशाचा कार्यक्रम झाला. या घराण्यामध्ये तरुण तडफदार नामदार अशी जी ओळख विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मागे लावल्या जायची, कारण ते तितके तरुण तडफदार होते, बोलण्यामध्ये त्यांचा जो आक्रमकपणा, बाणेदारपणा होता तोच त्यांच्या अख्ख्या घराण्यामध्ये धैर्यशील मोहितेच्या ठाई आहे. म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांमध्ये आपलं रूप बघतात तरुणपणातलं, असं बोललं जातं. त्याचा प्रत्यय काल आला की जसा प्रवेश झाला तसं त्यांचं भाषण गाजलं. त्यामध्ये एखाद दुसरं पंचेस ज्याला म्हणूया हल्लीच्या भाषेत ते गाजले, टोमणे गाजले आणि इशारे त्यांनी दिले. त्यातला एक इशारा माळशिरस चे जे आमदार आहेत भाजपचे, जे आता सोलापूरचे भाजपचे उमेदवार आहेत लोकसभेला, राम सातपुते यांना दिला. सुशीलकुमार शिंदे आले सोबत शरद पवारांच्या, अर्थात माढाचा मतदारसंघ, त्याला लागून असलेला सोलापूर मतदारसंघ जो राखीव आहे, आणि माळशिरस जो विधानसभा राखीव आहे, कारण मोहिते घराण्याला स्वतःचा उमेदवार माळशिरसमध्ये त्यांच्या मतदारसंघात विधानसभेला उभा करता येत नाही. हनुमंत डोळस हे एक प्रकारे मोहिते पाटील घराण्याचे सदस्य असल्यासारखे होते, मला आठवत आहे. तर आणि त्यांच्या निधनानंतर ती जागा जेव्हा मोहिते पाटील घराणं भाजपसोबत आलं, विजयदादा मोहिते स्वतः भाजपसोबत आले, रणजितसिंह मोहिते हे विधान परिषदेवरती गेले, त्यातून मग राम सातपुते यांचं नाव पुढे आलं आणि ते आमदार बनले. आता त्यांना इशारा दिला गेला आहे. याचं कारण स्पष्ट आहे की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटणवरनं आणून माढ्यात उमेदवारी दिली. हा जो एक राग आहे तो मागच्या वेळेस दिसला नाही. भाजप नवीन नवीन होतं, भाजप तिथे आतमध्ये एकदा आला प्रवेश करून, किती मोठा घराण्याचा वारसदार असू दे, नेता असू दे, त्याला आपल्या लाईनवरती कसं काम करायला लावायचं याचं चांगलं तंत्र उमगलं होतं. जसं मी आतली बातमीमध्ये म्हणालो की या गेल्या महिन्याभरात काय झालं की या नऊ जागांच्या पेचामुळे भाजपनी जे ॲडव्हान्टेज मिळवलं होतं ना ते गमावलं की काय अशी शंका यायला लागली. ज्या पद्धतीनं शिंदेची शिवसेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस वाकुल्या दाखवते आहे भाजपला जागांच्या तिढ्यांवरनं, आणि त्यातनं जे ॲडव्हान्टेज होतं की भाजप सांगेल तसं तुम्हाला ऐकावं लागेल, भाजप तुम्हाला कमी कोटा देईल, त्याच्या उलट झालं की शिंदेंना बारा तेरा जागा मिळतात म्हटल्यावरती शिंदे त्यांच्या मनाप्रमाणे सगळं करून घेत आहेत, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात राज्यात तुम्हाला निवडणूक लढायची आहेत आणि भाजपसमोर कुठला पर्याय नाही, असा जो मेसेज गेला त्याचाच भाग, त्याचाच परिणाम की मोहिते पाटील घराणं इतके प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी करूनही रणजितसिंह नाईक रणजितसिंह मोहिते पाटलांना सागर बंगल्यावर बोलावून त्यांच्याशी चर्चा करूनही धैर्यशील मोहिते हे शरद पवारांकडे गेले. शरद पवारांच्या पक्षाचे आता उमेदवार आहेत. आता सामना थेट आहे, माढ्यामध्ये सामना थेट झालेला आहे की मोहिते पाटील घराण्याचा वारसदार जो लोकांमध्ये जाऊन निवडून येऊ पाहतोय लोकसभेवर, धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजित नाईक निंबाळकर की ज्यांच्या उमेदवारीला घेऊन पक्षामध्ये बंड होतंय की काय स्थानिक पातळीवरती, त्याचा परिणाम हा satara मध्ये, बारामतीमध्ये दिसतो की काय अशी भीती भाजपला वाटते. आणि जरी जयकुमार गोरे, त्यानंतर राहुल कुल, महादेव जानकर, हर्षवर्धन पाटील अशी जी मंडळी आहे जी देवेंद्र फडणवीसांसोबत निष्ठावंत आहेत, पण ती परकी आहे. ही लोकं जरी सोबत असली आणि हे पॅचअप जरी करत असले, म्हणजे आत्ता बोलताना उत्तमराव जानकरांची कशी देवेंद्र फडणवीसांबरोबर भेट होईल, चर्चा होईल आणि उत्तमराव जानकर हे परत महायुतीकडे कसे येतील असा प्रयत्न चालला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की सामना थेट झाला आहे. रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी तुम्ही बदलवत नाही आहात ना, ठीक आहे, त्यांच्या विरोधात आता आम्ही आमच्याच घराचा वारसदार देतोय धैर्यशील मोहिते पाटील. आधी मागणी काय होती मोहिते पाटलांची की रणजित सिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी बदला, त्यांच्या जागी मोहिते पाटील घराण्याच्या वारसदाराला तिकीट द्या. आता तिकीट नाही मिळत म्हटल्यावरती ते शरद पवारांसोबत आले. आता मला एक शंका येते आहे की शरद पवारांना हे घडवून आणायचं होतं की मोहिते पाटलांना परत आपल्याकडे आणण्यासाठी, म्हणून त्यांनी मधल्यामध्ये महादेव जानकर यांच्याशी दोन वेळा भेट करून चर्चा करण्यात जो वेळ घालवला तो जाणीवपूर्वक घालवला का की महादेव जानकर येणारच नाही आहेत, पण यामध्ये मोहिते पाटील घराणं आपल्याकडे येऊन जाईल, विजयदादा मोहिते हे परत येऊन जातील आणि शरद पवारांच्या सांगण्याच्या पलीकडे ते नाहीत, कारण शरद पवारांनी त्यांच्यावर खूप मोठा विश्वास टाकला होता. दुसरं उपमुख्यमंत्रीपद आफ्टर छगन भुजबळ हे विजयसिंह मोहिते पाटलांना शरद पवारांनी दिलं होतं आघाडी सरकारमध्ये. तर अशा गोष्टी असतात राजकारणामध्ये, पुलाखालून कधी पाणी वाहून जाईल आणि इकडचं तिकडं होईल हे सांगता येत नसतं. तसं माढ्यामध्ये झालं आहे आणि माढामध्ये हा जो डिफरन्शिएटर आहे मोहिते पाटील घराण्याचा हा खूप महत्त्वाचा आहे. तो यासाठी की मागच्या वेळेस पाच लाख शहाऐंशी हजार मतं ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळाली होती, त्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा हा मोहिते पाटलांचा होता. आणि म्हणून मग संजय मामा शिंदे हे जे विरोधात होते त्यांना, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनाही पाच लाख मतं मिळाली होती. म्हणजे शहाऐंशी हजार मतांनी जो विजय रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा झाला होता त्यामध्ये मोहिते पाटील घराण्याच्या जे जे म्हणून राजकारणात सक्रिय आहे त्या सर्वांचा सहभाग होता. कारण साखर कारखाना त्याचबरोबर इतर संस्था यातनं जो मेसेज मतदारांपर्यंत जातो त्याचा मोठा परिणाम हा शुगर लॉबीमध्ये किंवा शुगर बेल्टमध्ये महाराष्ट्राच्या हा परिणाम दिसत असतो. आता सांगायचं हे आहे की जसं अश्विन म्हणाला की दोन हजार नऊला शरद पवार असतील, दोन हजार चौदाला खुद्द विजयसिंह मोहिते पाटील असतील आणि त्यांनाच तिकीट रिपीट होईल किंवा त्यांच्या मुलाला तिकीट रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळेल दोन हजार एकोणीसला, पण भाजपनी ऐनवेळी प्रवेश केलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट दिलं. आत्ता मात्र त्यांना पुन्हा बदलवतील असं वाटलं भाजप, पण बदलवलं नाही. पण अशा पद्धतीनं मग आता रणजित नाईक निंबाळकरांसमोर हे मोहिते पाटील घराण्याचं आव्हान आलेलं आहे. आणि आत्ता जर का आपण विधानसभा क्षेत्र जे सहा madha लोकसभा मतदारसंघामध्ये येतात त्याचं जर का बलाबल बघितलं तर ते असं आहे, तर सहाच्या सहा आमदार हे महायुतीचे आहेत. पण कसे मोहिते पाटील घराणं हे आता मी पुन्हा सांगतो, रणजितसिंह नाईक र रणजितसिंह मोहिते पाटलांची तशी कोणतीही ताकद नाही. जी ताकद आहे ती विजयसिंह मोहिते पाटलांची आहे. त्यांच्यामुळं त्यांचे जे भावंड आहेत त्यांची आहे. एकट्या रणजितसिंह नाईक रणजितसिंह मोहिते पाटलांची तशी ताकद नाही आणि रणजितसिंह नाईक पाटलांची पण माढ्यामध्ये ताकद नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकरांची, <laughs> दोन्ही रणजितसिंह आहेत.
दोन्ही रणजित एका
तर सांगायचं हे आहे की करमाळामध्ये संजय मामा शिंदे अजित पवारांचेच अपक्ष उमेदवार आहेत, पण अजित पवार गटासोबत आहेत. माढामध्ये बबनराव शिंदे हे पुन्हा अजित पवार गटाचेच आहेत. सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील जे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत.
काय डोंगर, काय हॉटेल, काय झाडीवाले. त्यानंतर माळशिरस हा राखीव असल्यामुळे मोहिते पाटील देतील तो उमेदवार आमदार होईल असं समीकरण होतं. हनुमंतराव डोळस त्यांचं निधन झाल्यावर राम सातपुतेंवरती जबाबदारी आली की तुम्ही उभं राहा, भाजपने दिली आणि मोहिते पाटलांनी मदत केली, ते आमदार झाले, जे आता सोलापूरचे खासदार होतील की काय अशी शक्यता आहे, कारण ते प्रणिती शिंदेबरोबर त्या विरोधात सोलापूर लढतायत. फलटणची जागा राखीव आहे, तिथनं रामराजे नाईक निंबाळकर यांचे निष्ठावंत दीपक चव्हाण हे आमदार आहेत अजित पवार गटाचे. आणि मान मान खटाव मान जयकुमार गोरे जे भाजपचे आमदार आहेत, जे काँग्रेसमधनं भाजपकडे दोन हजार चौदाला गेले. तर अशा पद्धतीनं जर का बलाबल बघितलं तर मोहिते पाटील घराण्याचा प्रभाव कुठे कुठे येतो, तर तो माळशिरस तालुक्यावरती येतो, सांगोल्यावरती येतो, माढ्यावरती येतो. आणि बबनराव बबनदादा शिंदे जे आहेत ते मोहिते पाटलांना क्रॉस करून करून या वयामध्ये किती करतील हा एक विषय आहे. शरद पवारांनी खूप हुशारीनं मोहिते पाटील ऑपरेशन केलेलं आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवारांमुळे लोकसभेवर जाण्याची संधी मिळेल की काय अशी चर्चा आहे. ही लढत इंटरेस्टिंग आहे. इथे वंचितचा पण उमेदवार आहे, त्याचबरोबर इथे एक बंडखोरी पण मोठी होते आहे आणि त्यामुळं उत्तम जानकर बंडखोरी करतील असं वाटलं, पण आता देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी चर्चा करतायत, बघायचं आहे काय होत आहे. पण madha इंटरेस्टिंग आहे. ऑपरेशन मोहिते पाटील हे ज्या पद्धतीनं शरद पवारांनी केलं आहे त्याची दूरवर चर्चा होणार आहे. इनसाइड स्टोरी खूप वेगळी आहे, कारण शरद पवार त्यांचे जे हरवलेले जुने साथीदार आहेत त्या एका एकाला पकडून पुन्हा जवळ आणतायत. काय हा माणूस आहे, चौऱ्याऐंशी वर्षी अजूनही पूर्वीप्रमाणेच ऑपरेशन्स रात्रीतनं करतो.
तर पुढचा मतदारसंघ आपण बोलणार आहोत तो आहे satara. साताऱ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष तिथे निवडणूक लढवतोय आणि त्यांच्याकडून शशिकांत शिंदे जे आमदार आहेत, विद्यमान विधान परिषदेचे आणि माजी विधानसभेचे आमदार आहेत शशिकांत शिंदे, यांना उमेदवारी तिथे दिली गेलेली आहे. श्रीनिवास पाटील जे मागच्या वेळेस जायंट किलर ठरले होते, उदयनराजे भोसलेंचा त्यांनी पराभव केला होता, भाजपची लाट असताना त्यांचा पराभव झाला होता, त्यानंतर ते चर्चेत आले. शरद पवार यांची पावसातली सभा तिथेच झाली होती, त्यामुळेच ते सगळं चित्र बदललं होतं. तिथे श्रीनिवास पाटलांनी माघार पोटनिवडणूक होती, तिथे माघार घेतली श्रीनिवास पाटलांनी यावेळी.
ती पोटनिवडणूक होती लोकसभेची.
आणि दुसरा उमेदवार कोण, शरद पवारांसमोर मोठा प्रश्न होता, पण ऐनवेळी शशिकांत माथाडी कामगार वर्गामध्ये त्यांना त्यांनी तिकीट दिले आणि एक हुकमी एक्का बाहेर काढलाय.
कामगारांमध्ये
दुसरीकडे साताऱ्यात भाजपचा उमेदवार की अजितदादांचा यावर चर्चा सुरू आहे, पण असं बोललं जातंय पण ते जाहीर का होत नाहीये ही एक वेगळी चर्चा आहे. तर साताऱ्यामध्ये भाजपला का वाटतं की उदयनराजे भोसले हे जिंकू शकतात की नाही जिंकू शकत, तिकीट लांबणीवर का पडतंय?
मला जी माहिती मिळाली लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट आहे. सातारकर ऐकत असतील तर खरंच ऐका. उदयनराजे भोसले यांचं तिकीट फायनल झालं आहे. फक्त ते जाहीर यासाठी झालेलं नाही आहे की काल भाजपचा जाहीरनामा आला आहे, आज मोदींची मुलाखत ही सर्वत्र प्रसारित झालेली आहे, त्यावरती उमेदवारी यादी जाहीर करून कोणतीही हेडलाईन वर चढू नये असाही प्रयत्न आहे कोणत्याही राज्यामध्ये आणि राष्ट्रीय पातळीवरही. म्हणून उमेदवारी यादी जी पुढची येते आहे भाजपची ती उद्या किंवा परवा येते आहे आणि त्या पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या यादीमध्ये उदयनराजे भोसले यांची उमेदवारी भाजप जाहीर करताय. ही आतली बातमी, गोटातली बातमी, ब्रेकिंग बातमी आपल्याला मिळाली आहे. तेव्हा सातारामध्ये पुन्हा तोच सामना होतोय भाजपकडनं कमळाच्या चिन्हावरती उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे यांची तुतारी, असा तो सामना होणार आहे. आपल्याला माहिती आहे की सातारसाठी शरद पवारांनी आधी पृथ्वीराज चव्हाण यांना विनंती केली होती की तुम्ही उभं राहा तुतारीवरती. पृथ्वीराज बाबा म्हणले की प्रश्नच नाही, अख्खी हयात ही पंजावरती गेली आहे. त्यांचे वडील आनंदराव चव्हाण, आई प्रेमला काकी चव्हाण हे सगळे काँग्रेसचे पाईक राहिलेले आहेत आणि त्यांचं घराणंच हे काँग्रेसचं घराणं म्हणून अगदी यशवंतराव चव्हाणांच्या काळापासनं आनंदराव चव्हाण हे हायकमांडला बांधील असलेलं निष्ठावंत घराणं म्हणून त्या घराण्याची ओळख आहे. ती अशी एका निवडणुकीसाठी अशा उतारवयामध्ये मी ती मिटवू देणार नाही असा बाबांचा म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचा पवित्रा होता. आपल्या मुलाखतीमध्ये सुद्धा ते बोलले होते. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की शशिकांत शिंदे यांना तयार केलं गेलेलं आहे उदयनराजे भोसलेंच्या समोर. शशिकांत शिंदे हे आता शरद पवारांचे शिलेदार म्हणून उदयनराजे भोसलेंच्या समोर उभे राहणार आहेत. हा सामना आता किती इंटरेस्टिंग होतो. शरद पवारांना एकाच वेळेस शिरूर, बाजूचा बारामती, madha, satara अशा चार मतदारसंघावर स्वतःची ताकद खर्च करायची. प्लस तिकडे वर्ध्याला नागपूरच्या बाजूला तिथेही आपला उमेदवार त्यांनी उभा केलेला आहे अमर काळे. शरदराव काळे माजी मंत्री राज्याचे, त्यांचे चिरंजीव माजी आमदार अमर काळे यांना तिथं तुतारीवाले पाठवावे लागतात, कारण तिकडं विदर्भात तुतारीवालेच नाही आहेत आणि चिन्ह तुतारी देऊन बसले आहेत. तेव्हा शरद पवार गटाने याची पण काळजी घ्यावी की चिन्ह तर मिळवून दिलंय अमर काळेंना, पण तिकडं तुतारी वादकच नाही आहेत विदर्भात, तेव्हा ते चिन्ह घरोघरी पोहोचवायची जबाबदारी कोणाची? तर तेही या निमित्तानं मी सांगतोय, कारण मी कालच जाऊन आलोय वर्ध्याला. सांगायचं अमर काळेंचा इंटरव्ह्यू सुद्धा मी केला आहे, तो आपल्याकडं आज गेलाही आहे बहुतेक. सांगायचं तात्पर्य असं आहे की शरद पवारांना यावेळेस एक वेगळा रोल या निवडणुकीत प्ले करायचा आहे. जसं मी सांगितलं की सलग चार लागून असलेले मतदारसंघ की जिथं त्यांना लक्ष घालायचं आहे तिथं त्यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत ते खूप हुशारीनं केलेले आहेत. अशा वेळेस त्यांच्यासाठी ज्या पद्धतीने यंत्रणा राबेल ती राबवायची आहे. एवढंच नाही तर आता नवीन माहिती अशी आली आहे की सांगली जर का ठाकरे गटाकडे कायम राहिली आणि चंद्रहार पाटील जर का शेवटपर्यंत रिंगणात राहिले, तिथे तिरंगी किमान लढत झाली, विशाल पाटील हे आता सांगलीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरतायत, तर शरद पवारांना तिकडेही लक्ष घालावं लागेल चंद्रहार पाटीलसाठी, असाही विषय आहे. तेव्हा त्याचा परिणाम या चारवर किती होतो पुन्हा, म्हणजे वसंतदादा पाटलांच्या वारसदाराच्या विरोधात शरद पवार आपली ताकद खर्च करतायत, हाही मेसेज किंवा अपप्रचार प्रचार का असेल तो भाजप करणार आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता आपण जर का सातारचं विधानसभा क्षेत्रीय बलाबल बघितलं तर तीन विरुद्ध दोन, महायुतीचे तीन महायुतीचे चार आमदार आणि दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. कराड दक्षिणमधनं पृथ्वीराज चव्हाण जे काँग्रेसचे आमदार आहेत, माजी मुख्यमंत्री, त्यानंतर कराड उत्तरमधनं बाळासाहेब पाटील जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्याचबरोबर sataraमध्ये शिवेंद्रराजे भोसले जे भाजपचे आमदार आहेत, पाटणमध्ये शंभूराजे देसाई जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, मंत्री आहेत राज्यात, त्याचबरोबर मकरंद आबा पाटील जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत वाईमधनं, कोरेगावमध्ये महेश शिंदे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. तर अशा पद्धतीनं चार दोन असं आहे, म्हणजे चार हे महायुतीचे आमदार, दोन हे महाविकास आघाडीचे आमदार. पण तरीसुद्धा sataraमध्ये एकूणच हे कसं राहतं, ऑप्टिक कसं उभं राहतं. आणि मी जसं म्हटलं की शरद पवार ही जी वेव आहे, शरद पवार आणि ठाकरे वेव ही खरंच निर्माण होते की केवळ याची चर्चा पत्रकार आणि विश्लेषकच करतायत, तेही या निवडणुकीत दिसणार आहे. कारण आत्ता सहज बोललं जातंय की सहानुभूतीची लाट येईल की काय, कुठलाही नॅरेटिव्ह सेट नसल्यामुळे, मुद्दे नसल्यामुळे कदाचित ठाकरे पवार हे महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून भाजपच्या समोर उभे ठाकले आहेत वगैरे वगैरे. हे सगळं आपल्याला आता बघायचं आहे की खरंच असं काही होतंय का, की नुसतीच बोलाची कडी बोलाचाच भात होतं.
पुढे आपण सांगलीविषयी बोलूयात. सांगलीमध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे संजय काका पाटील भाजपचे विद्यमान खासदार यांना तिकीट दिलं गेलेलं आहे. त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी चर्चा होती, पण त्यांनाच तिकीट दिलं. त्यानंतर दुसरीकडे तिथे एक मोठा खेळ असा झाला की वसंतदादा पाटील यांचं घराणं वर्षानुवर्ष तिथे त्यांच्या घरातला उमेदवार हा लोकसभेला दिलेला असतो, तो अनेक वेळा निवडून देखील आला आहे, पण विशाल पाटीलांना यावेळी तिकीट नाकारण्यात आले. मागच्या वेळेस ते राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाकडून तिथे लढले होते, यावेळी त्यांचं तिकीट कापलं आणि ऐनवेळी चंद्रहार पाटील जे कुस्तीपटू आहेत, डबल महाराष्ट्र केसरी आहेत, त्यांच्यासाठी शिवसेनेने ठाकरेंनी आग्रह धरला आणि तो आग्रह इतका धरला आहे की आता त्या आग्रहावरून काँग्रेस आणि शिवसेनेत थोडं ताणलेलं वातावरण दिसतंय. चंद्रहार पाटलांसाठी एवढा आग्रह का, हा प्रश्न सांगलीकरांना सुद्धा आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा आहे. पण त्यामुळेच विशाल पाटील मात्र नाराज झालेले आहेत. ते पक्षाचं ऐकताना दिसत नाहीयेत. त्यांनी तर उमेदवारी उद्या अर्ज भरणारच आहे, देखील बोलले. त्यामुळे ते उद्या उमेदवारी अर्ज भरतात का, अपक्ष भरतात की काँग्रेस एबी फॉर्म देतं, ती मैत्रीपूर्ण लढत, राऊतांना त्या शब्दाविषयी आक्षेप आहे, पण राऊतांना तो शब्द कदाचित तो पुढ त्याच्यासमोर येणार असं शक्यता दिसते. तर सांगलीमध्ये आणखीन एक म्हणजे प्रकाश शेंडगे यावेळी रिंगणात आहेत. बहुजन पार्टी त्यांनी नवीनच पार्टी काढली, ते रिंगणात आहेत. आपल्याला माहिती आहे की पडळकर जेव्हा लढले होते वंचितकडून तीन लाख मतं घेतली होती, त्यातली बहुतांश मतं धनगर समाजाची होती. त्यामुळे प्रकाश शेंडगे धनगर समाजाची मतं लाखभर जरी घेत आहेत तर गणित सगळं सांगलीचं बिघडणार आहे. काय वाटतं?
एक्झॅक्टली. आणि प्रकाश शेंडगेंना वंचितनं पाठिंबा दिला आहे, ही सुद्धा बाब आहे,
तो वंचित असंही म्हणाले की विशाल पाटील लढत असले तर त्यांना देणार,
त्यांनाही देतोय. म्हणजे वंचित कोणाकोणाला पाठिंबा देते आणि किती उमेदवार बदलवतं.
त्यांना कोणीच देत नाही पण पाठिंबा.
<laughs> येस, तर सांगली इंटरेस्टिंग बनत आहे. आणि आजही रात्री नागपूरमध्ये सांगलीतले नेते हे काँग्रेसच्या नेत्यांना भेटायला गेलेले आहेत आणि त्यांचं तेच म्हणणं आहे की अजूनही विचार करा, सांगली काँग्रेसचा विचार करा. पण पुन्हा तेच की मोदी शहा ज्या पद्धतीनं त्यांची भाजप ही घराणेशाही आणि घराणेशाहीचे वारसदार असं नॅरेटिव्ह सेट करतंय, त्याला घेतल्यानंतर काँग्रेस आता सांगलीच्या बाबतीत किती आग्रही मातोश्रीकडे राहते. नाही तर सामना फिक्स आहे. चंद्रहार पाटील हे आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, जे ठाकरेंच्या शिवसेनेच्या मशालीचे उमेदवार आहेत. आणि दुसरीकडं विशाल पाटील हे अपक्ष राहण्याशिवाय त्यांना पर्याय नाही, जर का त्यांना निवडणूक लढवायची असेल तर. तर काँग्रेसला त्यांच्यावरती बंडखोरीची कारवाईसुद्धा करावी लागेल जर का ते अपक्ष म्हणून रिंगणात राहिले तर, बंडखोरी केली तर. प्लस संजय काका पाटील जे विद्यमान खासदार आहेत, ते लकी असतात नेहमी की त्यांच्या विरोधात विरोधकांची एकजूट नसते, मतविभाजन मोठ्या प्रमाणात होतं आणि त्याचा फायदा हा संजय काका पाटील यांना नेहमी भेटतो. म्हणजे मागची सुद्धा दोन हजार एकोणीसची निवडणूक जर का बघितली तर संजय काका पाटलांना पाच लाख आठ हजार मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात विशाल पाटील जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार म्हणून स्वाभिमानीच्या चिन्हावरती उभे होते त्यांना तीन लाख चौवेचाळीस हजार इतकी मतं मिळाली. आणि तिसरे उमेदवार जे होते वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनाही तीन लाख मतं मिळाली होती. म्हणजे थोडक्यात काय, गोपीचंद पडळकर म्हणजेच वंचितला तीन लाख मतं जी मिळाली ती जो विनिंग डिफरन्स आहे संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यातला त्याच्यापेक्षा जास्त मतं ती होती. म्हणून मग जसं अश्विन म्हणतो की जर का प्रकाश शेंडगे शेवटपर्यंत रिंगणात राहिले तर धनगर मतं ही ते खेचू शकतात. पण माझं प्रिडिक्शन्स थोडं वेगळं असेल. विशाल पाटील यांची जी ज्याला म्हणूया ना, विशाल पाटील यांच्याविषयी जो प्रचार झाला आहे, त्यांची उमेदवारी नाही आहे, उमेदवारी आहे हाच प्रचार झाला आहे. म्हणजे संजय काका पाटील यामध्ये झाकोळले गेलेले आहेत, इतकी चर्चा विशाल पाटलांची झालेली आहे. आणि त्यामुळं असंही वाटतंय काहींना की विशाल पाटील जर का अपक्ष म्हणून रिंगणात राहिले तर ते निवडून येतील की काय, कारण त्यांच्याविषयीची सहानुभूती वाढेल.
चंद्रहार पाटलांविषयी सहानुभूती नाही आहे, पण उद्धव ठाकरे मात्र अगदी जेरीस पेटले आहेत की त्यांना काही करून निवडून आणायचं आहे. यामध्ये आता संजय काका पाटील काय करतात की संजय काका पाटलांनाच या मतविभागणीचा मतविभाजनाचा फायदा होईल, ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि जे बलाबल आहे विधानसभेचं ते इंटरेस्टिंग आहे. तीन आमदार हे महायुतीचे आहेत, दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहे, एक जागा रिकामी आहे ते सुद्धा महायुतीचेच होते, शिवसेनेचे अनिल बाबर खानापूरचे, त्यांचं निधन झालं. तासगाव कवठे महांकाळमधनं सुमनताई पाटील, आर आर पाटील यांच्या पत्नी, त्या आमदार आहेत ज्या शरद पवार गटाच्या आमदार आहेत. त्याचबरोबर पलूस कडेगावमधनं विश्वजित कदम जे विशाल पाटील यांच्यासाठी आग्रही आहेत त्यांच्या उमेदवारीसाठी किंवा ही जागा काँग्रेसनं स्वतःकडे घ्यावी सांगलीची यासाठी ते आमदार आहेत विश्वजित कदम. नंतर जतमध्ये काँग्रेसचेच विक्रमसिंह सावंत आमदार आहेत. मिरज जो राखीव मतदारसंघ आहे तिथं सुरेश खाडे हे भाजपचे आमदार आहेत, मंत्री आहेत. सांगली शहराचा जो भाग आहे तो जो मतदारसंघ आहे तिथं सुधीर गाडगीळ हे भाजपचे आमदार आहेत. तेव्हा हे जे पक्षीय बलाबल असलं, मी पुन्हा पुन्हा सांगतो, यावेळेसची निवडणूक आहे ना ही थोडी वेगळी आहे, जातीय समीकरणांवरती आली आहे. कोणी कितीही नाकारत असलं, राष्ट्रीय पक्ष खास करून की नाही, काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी म्हणताय की जातीय समीकरणांवर निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, महाराष्ट्राचा स्वाभिमान, अस्मिता हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. आणि दुसरीकडे महायुती आहे, भाजपसह तिन्ही पक्ष म्हणतायत की अबकी बार चारसो पार आणि मोदींसाठी ही निवडणूक आहे, मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा करायचं आहे म्हणून उमेदवार बघू नका, मोदींना मतदान करा असा त्यांचा आग्रह आहे. पण मला जे सांगायचं आहे ते हे आहे की ही निवडणूक काही वेगळी आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या बाबतीत काही वेगळं सांगू पाहतंय, त्याचं प्रत्यंतर निकालामध्ये नक्कीच दिसेल. आत्तापर्यंत मी काल परवाचा जो दौरा झाला माझा नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, तोपर्यंत मी म्हणत होतो की फिफ्टी फिफ्टी किंवा उन्नीस बीस असं असेल. पण मला असं वाटतं की आत्ता ॲडव्हान्टेज जे महायुतीकडं होतं त्यांनी या गेल्या वीस पंचवीस दिवसाचा जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये गमावल्यासारखं झालेलं आहे. भाजप एकाएकी बॅकफूटवर का गेलाय महायुतीमध्ये, आक्रमक का नाही आहे? आणि भाजपचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रात येऊन जी भाषणं करतात त्याचा खरंच त्यांना फायदा महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी होतोय का? त्याच त्याच गोष्टी सत्तांतराच्या जर का मोदी शहांच्या तोंडून येत असतील भाषणांमधून तर यातनं भाजप आणि महायुतीची मतं वाढणार आहेत का की नाही? लोकांना त्याच मेमरी लेनमध्ये ढकलायचं काम ही भाषणं वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून होतंय का? हा विचार, हे करेक्शन भाजप करेल का, हा माझा सवाल आहे.
नक्कीच madha, satara, sangli जो पट्टा आपण म्हणू शकतो काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एकेकाळी होता, तर तिथे थोडंसं फिफ्टी फिफ्टी झालं आहे. पण यावेळी मतदार तिथे पुन्हा जुन्या राष्ट्रवादीला, काँग्रेसला त्यांच्या संधी देतात नाही. हा जो काही वेढा पाडा आणि जो काही लढा सुरू आहे त्यात काही वेगळंच गणित समोर येतं आणि वेगळंच काही घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण एक पोलही घेतला होता की madha आणि satara Sharad पवारांच्या पक्षाला यश मिळेल का, कारण की तिथे त्यांचे उमेदवार आहेत. हो म्हणतायत शहाऐंशी टक्के लोक, अकरा टक्के लोक म्हणतायत की नाही, तीन टक्के लोकांना वाटतं सांगता येत नाही. हे पवारांना यश मिळेल असं अनेकांना वाटतं. तुमची बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.